हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर इकडं आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, उठली आणि मौसम बघा, मौसम है बडा कातिल, तिकडं काळा आणि इकडं पांढरा. काय करावं बाई या मोसमचं. तर आपल्याकडे पाहुणे येणार आहेत मित्रांनो, चला आवरायचं आहे पटापटा. तर उठली मी आणि आंघोळीला पाणी ठेवलं आणि काही कामं वगैरे नाही आहेत किचन ओट्यावरचे, कारण आम्ही रात्री होतो आदिती ताईकडे, तुम्हाला माहिती आहे. मग तिकडेच जेवण केलं, त्यामुळे भांडे बिंडे काही पडले नाही. मयंक झोपलेला आहे अजून. तर या मोसमचं काय करावं बाई, तिकडं काळं इकडं पांढरं, असं कसं काय झालं असेल, असू द्या. तर चला आता कामं आवरायला घ्यायचं. सर्वात अगोदर मी पहिले आंघोळीला पाणी ठेवलं, त्यानंतर ब्रश केलं, नंतर चहा पिलं, नंतर आंघोळ केली, नंतर देवपूजा केली. तर अशाच पद्धतीने आपली दिवसाची सुरुवात होत असते. इकडं कापूर आधीच लावून दिला होता, त्यामुळे संपलेला आहे ते कापूर. मग मशीन बंद करून ठेवलं, तोपर्यंत तो दूधवाला आला, मग दूध वगैरे तापून ठेवला आणि मग म्हणलं हा मयंक याला पाहू पाहू कामं करते बाबा मी. 5-5 मिनटं याच्याकडे फिरत जाते आणि 5-5 मिनटं कामं करत जाते. तर झोपला होता, त्याला उठ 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 करा तरी तो त्याच्याच टायमिंगवर उठतो. ठीक आहे, असू द्या. तर आज मी केस धुतलेत, त्याच्यामुळे हेअर ड्रायरने वाळवले होते, ते हेअर ड्रायर ठेवून दिला.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आता दिवाळी येते, दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आहे ना मी संजीवनी ताईला इन्व्हाइट केलेलं आहे माझ्याकडे, म्हणलं या 2-4 दिवस राहा. आता कसं आहे, मी विषय घेईन नाही म्हणते, ज्यावेळेस मी विषय घ्यायची तर लोकं म्हणायचे बंद कर बंद कर, त्याचा विषय बंद कर. ठीक आहे, पण आता मी विषय घेत नाही तर लोकं मला बोलायला मजबूर करतात. काय करू, एक संजीवनी ताईचा सकाळी सकाळी मी व्हिडिओ बघितला, काल टाकला होता वाटतं त्यांनी. हा व्हिडिओ तुम्हाला कधी बघायला भेटेल नाही माहिती. आजचा आहे संडे, संडे असतो आमचा फंडे आणि आज आहे मयंकला सुट्टी, त्यामुळे मयंक झोपलेलाच आहे. माझी आंघोळ झाली, देवपूजा झाली, बघू शकता. आज मी हे सेल्फी स्टिक वापरते, त्यामुळे एवढं असं वरून मी शूट करू शकते. बघा, मी म्हणते ते रिंग लाईट घ्या, रिंग लाईट, तर ते कधी पॉसिबल होते नाही माहिती. हे बघा, सगळं सगळं व्यवस्थित दिसते आहे की नाही ते सेल्फी स्टिकने. आवाज पण I hope येत असेल तुम्हाला. हे बघा, आहे का भारी शूट होते ना.
मयंकला झोपू द्या. तर विषय कसा आहे, संजीवनी ताईचा व्हिडिओ बघितला मी सकाळी, तर लोक त्यांना विचारत होते की करिश्माच्या घरामध्ये बोचऱ्या राहतो, बोचऱ्या <laughs> बोचऱ्या राहतो म्हणे. आता विषय घ्यायचा नाही, पण आता लोकांनी मजबूर केलं आहे तर ठीक आहे. तर संजीवनी ताई, तुम्हाला म्हणते मी, एक काम करा तुम्ही ना, दिवाळी झाली की 2-4 दिवस इकडे या, म्हणजे कळल तरी तुम्हाला. इथं 2-4 दिवस थांबा, म्हणजे कळल तुम्हाला बोचरे इथं आहे का नाही आहे. पण मी म्हणते लोकांना एवढ्या उचापात्या कशाला, कशामुळं? हे स्वतःच्या घरात लक्ष नाही देत, माझ्या घरात काय एवढं लक्ष देता? कोण आलं कोण गेलं, राहतं कोण नाही राहत. अरे बाबा नो, कामधंदे करा, कशाला उघड डोकं खाता. आता मी या व्हिडिओमध्ये आहे ना संजीवनी ताईच्या व्हिडिओचा सविस्तर पूर्ण सगळे उत्तरं देणार आहे. एकदा हे दूध तापून घेते, एकदा दूध तापलं मग आपण निवांत बसू एका ठिकाणी आणि सगळं आधी मी त्यांचा व्हिडिओ बघते, त्यांचा प्रत्येक व्हिडिओमधल्या प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे. तर चला मग करा कंटिन्यू, बोलू थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स, दूध तापून ठेवलंय इकडे, इकडे मयंकच्या आंघोळीला पाणी ठेवलंय, हा बघा उठला. आणि इकडे पीठ वगैरे काढून ठेवले, डबा धुतला मस्त काल घासलाय, पीठ वगैरे काढून ठेवलं, पीठ वगैरे काढून ठेवलंय. इथं पीठ आणून ठेवलं तेव्हाच 2 दिवस झाले त्या डब्यातच डबा धुवून टाकला. काय राव डोक्याला ताण झाले नुसतं, असू द्या. तू काय ते गळ्यामध्ये टाय घालून बसला, काढतो का ते? हा तू काहीतरी रिकामं निघते बा सकाळी सकाळी. कशाला ते घातलं? शाळेत जायचंय का तुला ते घालून? हे म्हणतो अजून. तर हे गिफ्ट भेटलं मित्रांनो, बघा हे गिफ्ट रात्री. अरे फाडू नको ना रे बाबा, गरज नाही ना आपल्याला उगं.
अरे मला पाहिजे.
हा दिसतंय दुरूनच. तर हे बघा याच्यामध्ये ना कप आहेत, दिसतंय का तुम्हाला? हे बघा कप आहेत, प्लेट आहेत, हे बघा 4-6 कप आहेत.
दिसलं मग.
1 2, हे 2 वर, हे 2, हे 2, असे कप आहेत आणि हे 3 प्लेट आहेत. ठेवून दे, चल ठेव त्याच्यामध्ये खोक्यामध्ये ठेवा.
उमा, खायचं मला.
काय खायचं?
नाश्ता.
आणि त्यानंतर या मशनीमधलं लिक्विड दिलेलं आहे. तर ही मशीन होती ऑलरेडी माझ्याकडं, बोचऱ्याने आणून दिली ती, कोणाची आणली होती काय माहीत नाही, पण पडली होती. <laughs> तर ह्या मशनीमधला हा लिक्विड दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला सांगते अजून काय दिलं तरी
तेवढंच.
नाही रे भाऊ. हां ते लिक्विड हे, हां हेअर ड्रायर दिला, ते आदिती ताईला दिलेला आहे मी. आणि त्यानंतर एक वॉच दिली त्यांनी. थांबा मी दाखवते तुम्हाला. हा सगळा राडा बाई, कपाटामध्ये किती राडा झालाय, हा सगळा राडा आवरायचा आहे बघा. आता इथे मिशोवरून मी हे मागवते. ही बघा ती वॉच, मिशोवरून त्या बॅगा मागवते, कपडे ठेवायचा मोका राडा झालाय.
तर ही ती वॉच आहे जी गिफ्टमध्ये मिळालेली मला. म्हणजे बोटचे एअरबड्स देत होते, पण ते म्हणलं माझ्या काय कामाचे नाहीत, वापरत बी नाही आणि काय चोरी होऊन जातात. <laughs> चोरी होऊन जातात. काढ रे. हां, तर हे अशा पद्धतीने पॅकिंग पण किती छान आहे तिची बघा. तर ही वॉच दिलेली आहे. काढणार आहे हे, खोल. थांब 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 थांब, दाखव सो.
ही आहे आपली वॉच.
ही वॉच आहे, चालू होती ना रे रात्री? हां, हाय हाय चालू. एवढी छान आहे ना. ते म्हणले की याच्यामध्ये तुम्हाला फोनवर पण बोलता येतं, तुम्ही फोन पण करू शकता याच्यावर, आवाज पण येतोय, फोनचा आवाज येतोय म्हणले. छान आहे वॉच. याच्यावर फोन पण तुम्ही हे बघा कॉन्टॅक्ट. सध्या मी काही मोबाईल जॉईन केलेला नाही आहे.
काय ते टिप्पा टिप्पा टिप्पा.
स्मार्ट वॉच आहे बघ वॉच रे, तुझ्यापेक्षा भारी आहे. तुही 1,500ची, माझी 3,500ची. ते गिफ्टमध्ये का भेटली आहे सोना. <laughs> तर हाय बरं का, भारी आहे मित्रांनो, छान आहे. चला काही का असो ना, गिफ्ट भेटला आहे आपल्याला, वापरत जाईल मी.
बघू देत मला.
तर चला, मयंकला भूक लागती लवकर, आता उठलेला आहे.
किती तारीख आहे?
याचा आंघोळ वगैरे ब्रश वगैरे कर, आंघोळ वगैरे घालून मग परत स्वयंपाकाला लागते. पहिले स्वयंपाक करते आणि मग उत्तर देते व्हिडिओचा, ठीक आहे. तर करा कंटिन्यू, बोलू थोड्या वेळाने. कसे ठेवले रे बाबा बघ बरं. हां नाही, इकडे बाहेर चल, वय साईडला. ते कशाला कपडे काढून राहिला आता? हा मी लय मारीन, ते कोट घातलं, ठेव पटकन, फटके खाशीन बिनकामाचे. थंडी वाजायचं कोट नाही आहे तो, जॉकेट घाल, उठ, स्वेटर घाल, थंडी वाजती तर. त्या गॅलरीमध्ये उभा राहून भांग पाडत होता.
आ, बाबा, शोल्डर एवढं जाड आहे.
चेपट्या ऊन निघली, त्या उन्हात खेळायला जा, उठ, दे इकडं, दे नाही तर पाय मग. हा तुमसे मिलने की तमन्ना है, प्यार का इरादा है और एक वादा है जानम, जो कभी हम मिले तो जमाना देखेगा अपना प्यार, ओ मेरे यार. कोणाकोणाला जुने गाणे आवडतात करा पटापटा comment आणि लाईक. तर मी इकडे लागलेले स्वयंपाकाला, मयंकचा आवरून दिला, आंघोळ तयारी, आणि तो गेलेला आहे चहा पाव खाऊन, दूध पाव खाऊन खेळायला. आता तो येतोय तोपर्यंत मी करणार आहे इकडे नाश्ता आणि जेवण तेच आमचं, आलूचे पराठे. तर रेसिपी दाखवायची गरज नाही, मागच्या वेळेस दाखवली होती तुम्हाला. जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर या व्हिडिओमध्ये comment करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला, नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे नेक्स्ट टाईम मी तुम्हाला आलूच्या पराठ्याची रेसिपी दाखवेल. ओके, तर मला एक गोष्ट म्हणायची होती, लोकांना आहे ना लय उचापत्या करायची सवय, याच्या त्याच्या घरामध्ये डोकून बघायची कुठं काय चाललंय कुठं काय चाललंय. स्वतःच्या मात्र अंधार पण दुसऱ्याचं बघायची मोक्कार सवय नाही का. तर आता भरपूर जण असे म्हणतायत म्हणे, मी संजीवनी ताईचा व्हिडिओ बघितला की बोचऱ्या इथंच राहतो, बोचऱ्या जर इथं राहिला असता तर त्याला एवढ्या शिव्या दिल्या असत्या का? आणि तो आला होता तेव्हा त्याची किती रिस्पेक्ट केली, जेव्हा की त्याची लायकी पण नव्हती, केली ना. मग मला सांगा, तो इथं राहिला असता मग मी त्याला व्हिडिओमध्ये शिव्या दिल्या असत्या, मग त्यांनी मला मारून टाकलं असतं, बरोबर ना? काहीतरी उगं म्हणजे खरं वाटेल असे comment करत जा. आणि तुम्हीच विचार करा आणि ह्या लोकांना किती लबाड बोलायची सवय. आता त्या दिवशी ती SP का FSP factory ती कोण मला नाही माहिती कोण म्हणत होतं, पण म्हणत होतं कोणीतरी की बोचरे आमच्या लाईव्हला येणार आहे, बोचरेला मत मांडायची गरज आहे, मत मांडा, घ्या त्याला, बसवा तुमच्या चॅनलवर आणि मत मांडायला लावा. आम्ही वाटच पाहत राहिलो मला कोणीतरी खबर देईल बोचऱ्या आलता मत मांडलं, पण बोचऱ्याचा काही मतच दिसला नाही आम्हाला. बोचऱ्याला मत द्यायची बी हे नाही. <laughs> विचार करा बरं तुम्ही. आणि म्हणे तर काय किती खोटं बोलतात हे लोक. जर तुम्हाला अजूनही वाटत असेल तर बाबा मी तर बिंदास म्हणते, कोणीतरी आहे ना, एक काम करा, कोणीतरी या, कोणीतरी याच, एकदा बघूनच घ्या माझ्या घरामध्ये कुठं बोचऱ्या बाथरूममध्ये राहत असेल, काय सांगता येत नाही त्याची तीच नाही. तर मित्रांनो मला लय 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 हसायला येते बघा तुमचं काहीतरी बोलता तेव्हा. बरं अजून काय म्हणले बाई संजीवनी ताई, हा लोकांना लय काळजी वाटते असं दिसलं मला त्यांच्या व्हिडिओतून माझी. तर ज्यांना ज्यांना काळजी वाटते ना त्यांनी दर महिन्याला आहे ना राशन किराणा भरून द्यायचा मला. निर्लज्ज सदा सुखी, आपल्याला लाज नाही वाटत. लाज के जिसने की शरम ना उसके फुटे करम, निर्लज्ज सदा सुखी नाही का. तर मला काय, तुम्ही एक काम करत जा, ज्यांना ज्यांना वाटतं हिच्याजवळ कपडे नाही, एकच एक कपडे घालते, ही काय खात असेल, हिच्या घरात खायला नाही वगैरे, तर त्यांनी काय करा, मला राशन भरून दे जा, किराणा भरून दे जा, कपडे बिपडे घेऊन दे जा, नाही का, दया येत असेल तर. काय करायचं मग आता, काय म्हणायचं, यांना अशाच उत्तरं द्यावं लागतात. तर बाबांनो माझा विचार करायचा सोडा, तुम्ही तुमचं बघा काय होतंय काय नाही माझ्या लाईफमध्ये. आणि मी तर म्हणते त्याचं नाव नाही काढणार, पण आता मला तुम्ही लोक मजबूर करताय त्यामुळे बोलावं लागते. बोलली की असेही बोलता बोलू नको, आणि नाही बोलली तरी प्रॉब्लेम, बोलली तरी प्रॉब्लेम. आता करू तर काय करू. या मशनीचा सेल आणायला जायचंय बघा. ही बोचरेने कोणाची मशीन चोरून आणली मला नाही माहिती, पण जाऊ द्या, आपल्या आली ना कामात. तर ती लिक्विड याच्यात लावून दिलेलं आहे. इकडं गाडीमध्ये गाणे लावलेले आहेत, सध्या ते copyright येईल म्हणून मी बंद करून ठेवलेत गाणे. तर चला अजून मी एक, मला अजून आठवत नाही बाई, शॉर्टकटमध्ये व्हिडिओ बघितला होता मी संजीवनी ताईचा, त्यांचा व्हिडिओ बघते आणि मग तुम्हाला अजून बाकीचे प्रश्न आहेत त्यांचे त्याचं उत्तर देते. अजून काय काय म्हणत होते बाई संजीवनी ताई व्हिडिओमध्ये.
मी एकदा व्हिडिओ बघून येते आणि मग तुम्हाला उत्तर देते. वेट करा, करा कंटिन्यू.
एकत्रच आहे, त्यांनी एकत्रच होते, पण ती नाटकी करत होती. आता मी काय करू?
आता मी काय करू, आता मी काय करू बाई? संजीवनी ताई तुम्हीच सांगा. मला लोक म्हणतात एकत्र राहते पण नाटकं करते वगैरे. आता मी काय करू संजीवनी ताई तुम्हीच सांगा. मी तुमचा व्हिडिओ बघून राहिली, याच्यातून प्रत्येक शब्दाचं उत्तर देणार आहे मी. हां, तर ते कॉपीराईट बी पडल, उगं डोक्याला ताण होईल माझ्या, म्हणून मी व्हिडिओ पॉज करू करू व्हिडिओ बघते आणि मग उत्तर देते. तर थांबा जरा, खतरनाक आहेत बाई संजीवनी ताई, तुम्हाला बोलवाच लागतं आता. तुम्ही इकडे या, माझ्या घरी या. संजीवनी ताई व्हिडिओमध्ये म्हणतात मी काही बघायला गेली नाही त्यांच्या घरी की खरंच किरण आहे का नाही, आणि मी जर गेली असती मला दिसलं असतं तर मी खरंच सांगितलं असतं आहे म्हणून. एक काम करा संजीवनी ताई, तुम्हाला ना दिवाळीमध्ये मी इन्व्हाइट करते, इकडे या आणि बोचरे इथं आहे का नाही तुम्ही बघून जावा, म्हणजे लोकांना सांगणार तरी नाही का. काय राव,
पर मग तिला म्हणजे एखादा माणूस आपल्याला दुखवला किंवा
लय बरोबर बोलले बरं का. हे सगळे पाठ मी बघितले आहेत, पण उत्तर देण्यासाठी आता व्हिडिओ चालू केला आहे. तर संजीवनी ताई एकदम बरोबर बोलले की एखादा माणूस जेव्हा आपल्याला खोटे खोटे प्रॉमिस करतो आणि तो निभवत नाही ना, त्यावेळेस जे राग येतो ना आपल्याला, त्या रागात आपण काय करतो आपल्याला कळत नाही. आणि मग मीही तेच केलं. आणि राग नाही, साहजिक आहे, हा राग पाहिजेच याच्यावर, या नालायकावर हा राग काढलाच पाहिजे. कारण त्यांनी तसले फेक प्रॉमिस केले, मी निभवील, मी साथ देईल, मी हे करील, मी काम करील, मी पोशील तुम्हाला, सगळ्या गोष्टी. आणि मग याच्या भरोश्यावर मी फुक्कट डिवोर्स घेतला. आज मी डिवोर्स घेतला नसता, ठीक आहे, मला तो व्यक्ती त्याच्या आयुष्यात नाही जायचं, पण डिवोर्स घेतला नसता तर कमसे कम माझा अधिकार असता, चार पैसे बोलली असती मी त्याला की पाठव म्हणून, लेकराला सांभाळते सगळ्या गोष्टी. पण आता मी नाही बोलू शकत ना. तर यांनी बरोबर आहे, यांनी मला बोलला होता की मी निभवील, मी साथ देईल, मी हे करील, मी ते करील. मग त्या गोष्टी जर त्यांनी नाही केल्या तर मी त्याला ऑबियसली मी त्याच्यावर चिडणार, त्याला शिव्या बी देणार, आली वेळ तर त्याच्या दोन कानपट्टात बी वाजवणार. का तर त्यांनी खोटं बोलून मला हे केले, खोटे प्रॉमिस केलेत आणि त्याच्या भरोश्यावर मी फुकट डिवोर्स घेतला. मग माझं किती नुकसान झाला. या बोचऱ्याच्या आयुष्यात आल्यामुळे 10 ते 15 लाखाचं नुकसान झालं आहे बरं का मित्रांनो. भरपूर उधळलं आहे मी याच्यावर, भरपूर. माझी गाडी गेली, सोनं गेलं आणि भरपूर एवढं इकडं जा तिकडं जा हे ते याच्यामध्ये भरपूर 10-15 लाख रुपये गेले तर माझे या बोचऱ्या मागं. ॲडव्हर्टाईट आली, ॲजोटाईट, ॲड ॲड. तर लोकांना काय म्हणले बाई संजीवनी ताई, तिच्याच पाशी राहत होता. थांबा मला जरा ऐकू द्या, एवढं नाही लक्षात ठेवत मी, व्हिडिओ बघून तिथल्या तिथं विसरून जाते.
राहूच शकत नाही.
हां, एकटी राहूच शकत नाही.
तर काय तर ते नाही, लोकांना काय वाटतं, हां तिच्यापाशीच होता, ती एकटी राहूच शकत नाही.
घाबरली ना, हां तिच्यापाशीच होता, ती एकटी राहू शकत नाही. अरे इथं असे रात्रीचे भूतं फिरतात तरी मी एकटी राहते.
काय राव, एकटी राहू शकत नाही. मी काय लहान आहे का? एकटी राहू शकत नाही? याच्या अगोदर राहिलीच नाही का कधी? अरे बाबा, बोचऱ्या जेलमध्ये होता तेव्हा कोण होता का माझ्याजवळ? काय तरी उगं जेलमध्ये होता बोचऱ्या 6 महिने, तेव्हा मी एकटीच होती. मी भरपूर वेळेस एकटी. हा कधी ना मधी गदळेन काय म्हणतात त्याला ते, कधी ना कधी निवत गदळेल निवत हा यायचा कधी मधी, माफी मागायचा, 4-8 दिवस राहायचा, परत भांडणं करून निघून जायचा. तर मी एकटी राहू शकते आणि सध्या पण एकटी राहत आहे आणि माझ्यामध्ये तेवढा जिगर आहे, मी भूतासोबत बसून गप्पा मारू शकते. आहे का कोणामध्ये एवढा जिगर सांगा?
ती मुली सप्लाय करते, किरण्यान देऊ आणि किरण्यान तिला प्रत्येक गोष्टीत साथ देतो, प्रत्येक गोष्टीत त्यांनी हे करतात, असं करतात, तसं करतात, म्हणजे भरपूर काही असं.
भरपूर काही, भरपूर काही, भरपूर काही. बोचऱ्या मला साथ देतो आणि आम्ही मुली सप्लाय करतो. भरपूर काही, भरपूर काय. बापा बापा बापा, फावडे तुला ना भोंगडी करून हाणली पाहिजे. ओ फावडे, लय नीच बाई आहेस तू, एवढी नालायक आहेस ना, तुझ्या इतकी नालायक कुत्री जगात शोधून सापडणार नाही. फावडे, तुया बोच्यावर फटके दिले पाहिजे, तुला नागडी करून असलं हिंडवल्या पाहिजे रस्त्यानी. तू लय नीच बाई आहेस, लय. माझ्याबद्दल एवढं खालचं बोलशील वाटलं नव्हतं, कारण तुला आहे ना अशी रत्तीची बी आहे ना, अशी कवडीची बी नाही आहे गं, तुला इज्जतच नाही आहे आणि तू काय दुसऱ्यांना बोलते. आणि राहिली गोष्ट बोचऱ्याबद्दल जर बोलली असेल तर मला नाही सांगता येत त्याचा तो पोरी सप्लाय करत असेल तिकडं. हा, कारण एका मित्राला बोलला होता तो, त्या मित्राने मला सांगितलं, हा म्हणला म्हणे की इंस्टाग्रामवर, सोशल मीडियावर, फेसबुकवर पोरी फसवायच्या, प्रेमात पाडायचं, त्यांना इकडं आणायचं, 4-8 दिवस सोबत ठेवायचं, वापर करायचा, नंतर लॉजिंगला तिकडं कामाला लावून द्यायचं, असला बोलला होता बोचऱ्या. बोचऱ्याला धर बाई तू फावडे, बोचऱ्या तुझ्याच लायकीचा आणि तू त्याच्याच लायकीची, आमचं नाव मध्ये घ्यायचं नाही. आणि मग पुरावे कुठं गेले बाई? मुली सप्लाय काय कोणतं होतं बाई ते, मानव तस्करी, मानव तस्करीचा आरोप माझ्यावर लावलं होतं, कुठं गेलं ते पुरावे? तर काहीच दिले नाही, असं संजीवनी ताईचं सुद्धा म्हणणं आहे, पुरावे काहीच दिले नाहीत. बरोबर बोलले संजीवनी ताई तुम्ही, लय नीच बाई आहे हे, हिला आहे ना सगळ्या बायकांनी धरून फटके द्या.
बाकीचं तरी आता ती एकत्र राहतात काय, म्हणजे वेगळं राहतात काय, काय करतात हे आपल्याला काहीच माहिती नाही. बरोबर आहे.
काहीच माहीत नाही.
आणि राहत असलं असलं आणि नसलं तिच्यावर, पण आपल्याला काहीच माहिती नाही. त्या गोष्टीवर बोलून काय फायदा? आतापर्यंत मी दुसऱ्या
संजीवनी ताई प्लीज कॉपीराईट देऊ नका, मी वाजवू का पूर्ण व्हिडिओ तुमचा, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं उत्तर देता येईल. त्या कॉपीराईटची लय भीती वाटते बाबा, आपला विश्वासच नाही कोणावर, लय लोकांनी जवळीक साधून लय दुश्मनी केलेली आहे, त्यामुळे विश्वास नाही. तरी पण ठीक आहे, प्लीज रिक्वेस्ट आहे, कॉपीराईट देऊ नका. मला ते एवढं काही कळत नाही, आवाजावरून बी कॉपीराईट होतो काय वगैरे. लोकं तर माझ्या बार व्हिडिओ वापरतात म्हणे, आवाज वापरते सगळं, पण मी नाही कोणाच्या पोटावर पाय देणारी बरं का. तर बोचऱ्यासोबत मी एकत्र राहते, काय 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 काय. तर एक काम करा, ज्यांनाही डाऊट आहे ना त्यांनी माझ्या बिल्डिंगमध्ये यावं, मी पत्ता देते. माझ्या बिल्डिंगमधला एकही व्यक्ती जर बोलला बोचऱ्या इथं राहतो तर म्हणाल ते करायला तयार आहे बरं का, म्हणाल ते. ओपन चॅलेंज आहे माझं. चला काहीतरी
बोलणं होतं. कमी म्हणजे कमीच, कधीतरी महिन्यात सांगितलं होतं ना, काय सांगायचं तुम्हाला, त्याच्यावरूनच मी म्हणजे हा काही गोष्टी खऱ्या होत्या.
खोट्याच्यावर खोटं, खोट्याच्यावर खोटं फावडीने माझ्याबद्दल संजीवनी ताईला सांगितले. फावडे, तू अवलादच खोट्याची आहे ग, तू जिंदगीत खरं नाही बोलू शकत, कधीच खरं नाही बोलू शकत, म्हणून तू खोट्याच्यावर खोटं, खोट्याच्यावर खोटं सांगत होती. संजीवनी ताई, या फावडीवर सगळ्यांवर, एखाद्या कुत्र्यावर विश्वास ठेवा पाहिजे, ह्या फावडीवर विश्वास नका ठेवू बरं का. माझ्याबद्दल सांगितलेली प्रत्येक गोष्ट खोटी आहे. माझ्याबद्दलच काय ती तोंड उघडली का खोटंच बोलते. बोचऱ्याची बहीण नाही म्हणता येणार. घ्या तुम्ही लावून.
ना, तर मग कळतं की आपली कंडिशन काय आहे, परिस्थिती काय आहे, आपली काय चाललेलं आहे हालत, हे सगळ्यांवर ना ज्या वेळेला आपल्यावर हे होती ना, वेळ येते ना, त्यावेळेला समजतं की आपण काय करतोय आणि काय नाही. तर उगाच एखाद्यावर
बरोबर आहे, ज्याचं त्याला माहिती असते, ज्याच्यावर बितते ते म्हणतात ना, ज्याच्यावर घडते त्याला कळते, तशी गंमत आहे. संजीवनी ताई लई हुशार आहेत बरं का बोलण्यामध्ये, त्यांनी समजून घेतले म्हणून. आणि हां, सगळे आरोप लावा बाबा, पण हे आरोप लावू नका की बोचरे इथे. आणि जर कोणाला पुरावा पाहिजे असेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, या मला कॉन्टॅक्ट करा, इन्स्टाला DM करा, मी कोणालाही इथं येऊन दाखवू शकते. बिल्डिंगच्या लोकांना विचारा, कारण काय आहे, मी खोटं बोलीन, लोकं तर नाही ना खोटं बोलणार. आजूबाजूला सगळीकडे चौकशी करा आणि तो जर इथं राहत असेल ना तर म्हणाल ते करायला तयार आहे मी, ठीक आहे. तर चला, अशा पद्धतीने पूर्ण संजीवनी ताईच्या व्हिडिओचं उत्तर मी दिलेलं आहे. रिक्वेस्ट आहे, उगं डोक्याला ताण देऊ नका. ज्यांना व्हिडिओ आवडते त्यांनी बघा, उगं काही आरोप माझ्यावर लावू नका, ओके. तर चला, आता मी आलूचे पराठे करते, भूक लागली मला. करा कंटिन्यू तुम्ही, बोलते 2 मिनिटांनी. लय व्हिडिओ मोठा झालेला आहे वाटतं, इथं स्टॉप करावं लागतंय काय माहिती. तर आज संडे आहे, आमचं कुठं जाणं होतंय नाही माहिती, जर जाणं झालं तर सेकंड व्हिडिओ काढीन. तर या चला, आलूचे पराठे करते, बोलू थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स, या आलूचे पराठे खायला मस्त तूप लावून गरम गरम आलूचे पराठे करणार आहे. झाडून पुसून घेतलेला आहे, म्हणलं एकदा खाल्ल्यावर मग कामं आवरू. तर मयंक बाहेर खेळायला गेलेला होता, तर खिडकीतून लक्ष राहतो त्याच्यावर, पोरांमध्ये खेळतो, लक्षही राहते, आपले कामही होतात. तर या मग गरम गरम आलूचे पराठे खायला. बाई सोनी, तू पण ये बरं का, आलूचे पराठे चारते तुला गरम गरम कोणते तुझ्या तोंडामध्ये. तर आता तुम्ही म्हणणार ही सोनी कोण, तर मला बी नाही माहिती बाबा. आता संजीवनी ताईचा फोन आला होता, ये ना जेवण करायला. तर संजीवनी ताईचा फोन आलता, कोण सोनी आहे माझ्या घराजवळ राहती, तर बाई ये इकडं, तुला आलूचे पराठे चारते मी. तर म्हणे किरण इथंच राहतोय असं तिने मला सांगितलंय म्हणे, तर तू इथं येऊन बघ. तर आता संजीवनी ताई येणार आहे दिवाळी झाल्यावर माझ्याकडे आणि मग ते व्हिडिओ काढून नेणार आहेत. तर जेवढं काय यार तुम्हाला बोलाय तेवढं कमी आहे. किती नालायक बायका, तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही कामधंदे नाही आहेत का उचापात्या लोकांच्या घरातले करत बसायला? तुमचे नवरे बघा ना कुठं तोंड मारतात, काय करतात, नवरा कुठं गेला, काय कोणत्या बाईसोबत आहे, कुठं उठला बसला झोपला, तुम्ही तिकडं बघा ना. माझ्या घरात का डोकता रे बाबांनो? मी तुमच्या घरात का मागायला येते का खायला येते का? तुम्ही मला येऊन टाकता इथं पोचता, काय संबंध बोलायचा बरं?
तर या आलूचे पराठे केले. एका ताईने मला comment केली की इडलीची रेसिपी दाखव म्हणून, तर इडलीची रेसिपी पॉसिबल नाही झाली या संडेला, बघू नेक्स्ट टाईम. पण मी आज आलूचे पराठे केले, हे बघा. तर मयंक गेला आहे तिकडं खेळायला, अजून आला नाही. आता आलूचे पराठे वगैरे करून खाऊन लाईव्हचं टायमिंग होते, परत लाईव्ह यायचं, परत मग आवरायचं. तर असं रविवार आमचा निवांत असतो. तर संजीवनी ताईचा फोन आलता मला, म्हणे कोण सोनी आहे, ती सांगत होती किरण इथंच राहतो वगैरे. तर सोनीबाई इकडे ये बघ जरा, म्हणजे कसं आहे लोकांना कळू दे काय खरं काय खोटं. हे लोक बोलतेत आणि पुरावे का देत नाही, मला याच गोष्टीचा लय हसायला येते यांचं. यांची पुरावे देण्याची लायकी नसते. त्या SPला बी ती पागल खोपड्याची जिथं होती तिथंच अडकली आहे. आणि काय तर म्हणे म्हणे काय बाई फालतू लोकांचे सबस्क्रायबर वाढतात, मग एवढे मिलियनमध्ये खेळतात ना ते लोक फालतूच आहेत वाटतं नाही का? काय बोलते, अरे तुझ्यासारखे फालतू लोक मागं राहतेत, आमच्यावर जडत राहतेत. आम्ही अशीच प्रगती करत राहतो, पुढं जात राहतो आणि तुमच्यासारखे लोक आमच्यावर फक्त जडू शकतात, दुसरं काहीच करू शकत नाही. त्यामुळे तू भुकती असली, तुझ्या शब्दाला काहीतरी अर्थ आहे का? तू काय बोलली होती बोचऱ्या येणार आहे तुझ्या लाईव्हवर, कुठं आला हे? याच्यावरून लोकांना कसं कळत नाही का किती खोटं बोलतेत म्हणून? हे लोक बी बिंडो काय यांना सपोर्ट करणार आहे, या लोकांना धरून हाणलं पाहिजे. तर चला मित्रांनो, करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने.
तर फ्रेंड्स, तुम्हाला आलूच्या पराठेची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. खूप साध्या पद्धतीने, मागच्या वेळेस वेगळ्या पद्धतीने केली होते, आज वेगळ्या पद्धतीने केलेत.
Hello friends, good evening. आलूचे पराठे जरा जास्त झाले, मग अशी लाईव्हला आली आणि जे झोप लागली तर डायरेक्ट आता उठली. असं दुपारी झोपायची सवय नाही मला, पण दुपारी झोपली ना तर नुसतं अंगपाय दुखतं, डोकं दुखतंय दुपारी झोपल्यावर. बाबा कुठंतरी बाहेर गेली असते फिरायला परवडलं असतं, उगाच झोप लागली मला. तर इकडं चहा ठेवती आता, डोकं दुखायला लागलंय, चहा पित नाही एक तर संध्याकाळची, पण आता डोकं दुखतंय, झोप लागली होती मला, त्यामुळे आता चहा ठेवलाय, चहा वगैरे पिते. हा राडा आवरायचा पडलाय, आता हा राडा आवरते. आई शपथ, काय प्रॉब्लेम झाला यार, काय ना काय होतच राहते. भपका धरला गॅसने, बोलते नंतर, थांबा. धरली ना मी, लय भपका धरला होता गॅसने. काय ना काही कुटाणा चालूच राहते माया मागं. काय करता आता, सर्वात अगोदर मला कोणत्या हालतीमध्ये गॅस कनेक्शनचं बघावं लागते पहिले. आलीच आहे आता दिवाळीजवळ, काही ना काही ऑफर गेलेच गॅस कनेक्शन तर बस बघते. लय लोड आहे बाबा डोक्याला, नुसतं लोड आहे. तर चला मित्रांनो, काय आता कामं आवरणार, परत संध्याकाळची दिवाबत्ती जायचं तर कुठं नाही आहे बाहेर. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. फक्त ज्या बायका माझ्या मागं लागतात, ज्यांना लय वाटत असेल की काय असेल ते, तर तुमच्या मनाची तसल्ली करून घ्या, एकदा या इकडं. मी तर इन्व्हाइट करते ना, का तुमच्यामध्ये दम नाही आहे, का येत नाही, नाही का? मी इन्व्हाइट करते, या माझ्या घरी, बघा काय वाटत असेल तुम्हाला. आपली एकही गोष्ट खोटी नाही, जी आहे ते सत्य आहे. तुम्हा लोकांना सवय पडलेली ती खोटं बोलायची, त्याच्यामुळे तुम्हाला दुसरा व्यक्ती खोटंच दिसतो नाही का? तर चला मित्रांनो, या चहा प्यायला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.